माझ्यावर जे बेछूट तथ्यहीन आरोप करण्यात आलेले आहेत एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख बापू शिंदे यांच्याकडून एक तर त्यांनी पुरावे निश्चित सिद्ध करून दाखवावे मी समाजकारण बंद करतो नसेल तर सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी राजकारण बंद करावं असं माझं जाहीर आव्हान आहे मी तेच सांगलो ना जर मी त्यांनी सिद्ध करून दाखवावं मी समाजकारण बंद करतो सिद्ध न झाल्यास त्यांनी राजकारण बंद करा एक लक्षात समोरनं काय प्रश्न विचारला ही चळवळ सोडून तुम्हाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणून त्या संपादकाने मला प्रश्न विचारला की पक्षाची जी ही फोडाफोडी झालेली आहे ही तुम्हाला पटते त्याच्यावर मी उत्तर दिलं लोकांना इतके दिवस पाकिट मार पाकिट चोर माहिती होता पक्ष पण चोर आहे हे नवीन शब्द लोकांना ऐकायला मिळत आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत नाही पडलेलं हे मी बोललेलं आहे त्यात मी कुठल्या पक्षाची पिक्षेचे विषय नाही काही एक पक्ष फुटलेला नाही तिन्ही पक्ष फुटलेत काँग्रेस फुटला नाही राष्ट्रवादी फुटला नाही का शिवसेना फुटला नाही त्यामुळे कुणा जीवारला आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार मांडू शकतो ना मग एवढा काय विषय याचा आम्हाला अधिकार नाही का बोलायचा नाही कुठल्या कुणाचं नावच घेतलंय मी जे फुटलेत पक्ष तिन्ही पक्ष फुटलेत ते समाजापर्यंत प्रॉपर मेसेज गेले कोण समाजाला डॅमेज करायचा प्रयत्न करलाय समाजाला माहिती आहे आणि त्याचे योग्य प्रतिउत्तर उद्याच्या मैदानातून मिळेल सांगितलं की सिद्ध करून दाखवलं तर मी समाजकारण सोडतो सिद्ध न झाल्यावर त्यांनी राजकारण सोडावं शंभर टक्के ठाम आहे जलांगी पाटलांची जी भूमिका आहे तीच आमची भूमिका आहे